नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिल्लीत नुकत्याच पार पडलेल्या खो खो विश्वचषकामध्ये भारताच्या पुरुष आणि महिला या दोन्ही संघांना अंतिम सामन्यात उत्कृष्ट खेळी उत्कृष्ट खेळी करत विश्वचषक जिंकलाय. यामध्ये भारताच्या पुरुष खो खो संघाचं नेतृत्व हे महाराष्ट्राचे सुपुत्र प्रतीक किरण वायकर यांनी केलं आणि आज स्वतः प्रतीक किरण वायकर आपल्या सोबत आहेत. यापूर्वी आपण भारताच्या महिला खो खो संघाच्या कर्णधार प्रियंका इंगळे यांच्यासोबत संवाद साधला आणि आता आपण प्रतीक वायकर यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. प्रतीक, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि तुमच्यासह तुमच्या संपूर्ण टीमचं आमच्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपले.
दिल्लीत अंतिम आता नुकता विश्वचषक पार पडला, त्यामध्ये भारताच्या संघानं बाजी मारली, तुम्ही त्या संघाचं नेतृत्व केलं, पहिली प्रतिक्रिया काय?
अ, खूप आनंद झाला की अ, पहिला विश्वचषक होता आणि आपण जिंकलोय, की एक ही स्वतःसाठी पण आणि एक देशासाठी आपण काही करू शकलो, यासाठी खूप अ, मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. त्यामुळे खूप आनंद होतोय मला या गोष्टीचा.
वयाच्या नवव्या वर्षी वय नव्या नवव्या वर्षापासून खो खो खेळायला सुरुवात, ते आता विश्व विश्वविजेत्या भारतीय खो खो संघाचे कॅप्टन असा हा तुमचा प्रवास राहिला आहे. या प्रवासाबाबत काय सांगा, नेमका कसा प्रवास सुरू झाला, तर आतापर्यंत काय काय या प्रवासातील टप्पे राहिले?
अ, बघा, मला वाटतं की दोन हजार साली मी चालू केला खो खो खेळायला. माझ्या शाळेत मी खेळायचो, म्हणजे आमची नूतन मराठी विद्यालय अ, शाळा आहे, नुमवी प्रशाला. तर तिथे मी अ, म्हणजे वर्गावर्गामध्ये खेळायचो. माझा मोठा भाऊ, दोन मोठे भाऊ होते जे ऑलरेडी लंगडीमध्ये खेळायचे त्यांच्या शाळेकडनं वगैरे. तर तेच मी पण की आपला मोठा भाऊ खेळतोय मग आपण चालू करावं खेळणं. मग मी पण त्या पद्धतीने चालू केलं खेळायला. हळूहळू मजा यायला लागली मला खेळायला. पहिल्यांदा मी बास्केटबॉल खेळायचो, तिथे क्लब जॉईन केलेला बास्केटबॉल प्रॅक्टिससाठी, सरावासाठी, की एक स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी पाहिजे, खेळायला पाहिजे, भाऊ पण खेळतोय वगैरे म्हणून. तर पण त्याच ग्राउंडवरनं मला शेजारीच आमच्या खो खोचा क्लब आहे एक, नव महाराष्ट्र संघ म्हणून, पुण्यामध्ये सप महाविद्यालयाच्या ग्राउंडवर आहे तो. तर तिथे मी खेळलो प्रॅक्टिस, तिथे मी बघितलं सगळ्यांना खेळताना वगैरे, मला खूप आवडला तो गेम, की आता पुढे म्हणलं करून बघू. मग बास्केटबॉलमधनं मी लंगडी खेळत खेळत मी खो खो मध्ये जॉईन झालो, की इंटर स्कूल मॅचेस खेळल्या. मग तिथे मी जिंकलो. शाळा आमची खूप चांगली खेळायची आणि मग सगळे प्लेयर्स वगैरे पण होते आमच्याकडे. मग आम्ही जिंकलो पण आणि मी त्यामध्ये सुद्धा खूप चांगला परफॉर्मन्स दिला. मग आम्हाला तिथे खो खोला सांगितलं की तुम्ही खो खो खेळा, आता ट्राय करून बघा. मग आम्ही गोल खो खो पण खेळला तेव्हा लंगडी सोबत. मग हळूहळू पुढे प्रोग्रेस करत गेलो. मग मी दोनच वर्षामध्ये मी लगेच पुणे जिल्हा संघाकडनं खेळायला सुरुवात केली की पुणे जिल्हा संघामध्ये माझी निवड झाली थोडक्यात, की मॅचेस होत्या आणि त्यामधनं माझी निवड झाली चांगला प्लेअर म्हणून. तर पुणे जिल्हा संघाकडनं खेळलो आणि त्याच्या नेक्स्ट इयर मी लगेच महाराष्ट्र संघात पण खेळलो. आणि तेव्हा मी म्हणजे महाराष्ट्राच्या ज्या स्टेट चॅम्पियनशिप स्पर्धा होतात त्यामध्ये मी सर्वोत्कृष्ट खेळाडूचं पारितोषिक देखील घेतलं तेराव्या वर्षीच माझ्या वयाच्या, तेरा हा बरोबर बारा तेराव्याच्या. तर तेव्हा मी ते बेस्ट प्लेअरचा अवॉर्ड घेतलं. त्यानंतर मी लगेच पुढच्या वर्षी महाराष्ट्र संघाचा कर्णधार पण झालो आणि अशी माझी प्रोग्रेस होतच गेली पुढे पुढे पुढे. मग मी अंडर एटीनला पण महाराष्ट्र संघाकडनं खेळलो, तिथे पण मी महाराष्ट्र संघाचा कर्णधार म्हणून निवडला गेलो. मग हळूहळू भरपूर गोष्टी अशा होत गेल्या. एकोणीस अठराव्या वर्षी मला महावितरणकडनं जॉब मिळाला. एटीन नॅशनल झाल्यावर महाराष्ट्र संघाचा कॅप्टन होतो यामुळे वगैरे मला जॉब मिळाला. एकोणीसाव्या वर्षी विसाव्या वर्षी मी जॉईन झालो लगेच तिथे ट्रेनिंग घेऊन. आणि मग माझं पुढे पुढे हळूहळू भरतच गेला खेळ. मग मी सिनियर नॅशनल खेळलो. आज दहा सिनियर नॅशनल झाल्यात माझ्या. तर गेम माझा उत्तरोत्तर थोडा थोडा वाढतच गेला वाढतच गेला. आणि म्हणजे माझ्या डोक्यात एवढंच होतं की मला करायचंय, स्वतःला प्रूव्ह करायचंय. कारण लहानपणी स्वप्न बघितलेलं आहे की आपल्या महाराष्ट्राचा मानाचा शिवछत्रपती पुरस्कार हा असतो. आणि मी आमच्या इथल्या एका दादाला घेताना बघितलेलं ते आणि त्याची जल्लोषात स्वागत केलेलं आमच्या इथे. तर ते बघून मी ठरवलेलं की मी पण कधीतरी मिळवेल आणि माझ्यासाठी पण सगळे टाळ्या वाजवतील आणि मला मला पण म्हणतील की असा चांगला खेळाडू आहे. तर ते माझ्या डोक्यात होतं आणि मी ठरवलेलं की जोपर्यंत ती गोष्ट होत नाही तोपर्यंत कितीही काळ लागू दे, काही म्हणजे होऊ दे, थांबायचं नाही आपल्याला. आणि त्या पद्धतीनेच मी खेळत राहिलो.
ज्यावेळी वर्ल्ड कपला सुरुवात झाली त्यावेळी तुम्ही भारता भारताचे भारताच्या टीमचे कर्णधार होतात. काय नेमकं व्हिजन होतं डोक्यामध्ये संपूर्ण स्पर्धेदरम्यान?
मी मला असं वाटतं की आमची प्रिपरेशन एक सहा महिने आधी सुरू झालेली ऑलरेडी. कारण आमची Kho Kho federation of India he G federation आहे आमचं मेन, तर त्यांनी सहा महिन्यापूर्वीच आम्हाला दिल्लीमध्ये बोलावलेलं आणि त्यांनी आमचे बॉडी टेस्ट घेतलेल्या सगळ्या, की आम्ही DEXA scan, full body scan केलेली, बॉडीचे पूर्ण ब्लड टेस्ट सगळ्या टेस्ट झालेल्या. इव्हन आम्हाला जेव्हा त्यांनी दिल्लीला बोलवलं तेव्हा खो खोमध्ये हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा अशी गोष्ट झाली की खो खोमध्ये टेक्निकल म्हणजे टेक्नॉलॉजी आणल्या गेली. स्पोर्ट्स सायन्स प्रोजेक्ट म्हणून त्यांनी आणला. त्यामध्ये आमच्या बॉडीला त्यांनी सेन्सर्स लावले आणि सगळीकडे म्हणजे जॉईंट्सला, पायाला, लिम्सला सगळीकडे, परत आमचा हार्ट रेटसाठी त्यांनी डेटा क्रिएट केला आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला ते रिपोर्ट दिले की तुम्ही ह्या या ठिकाणी कमी आहात, तुम्ही हे हे फंक्शनिंग जास्त करताय, तिथे तिथे फंक्शनिंग थोडं कमी करा. असं त्यांनी आमच्यावर प्रोजेक्ट केलेला तो की हे टेक्नॉलॉजीचा यूज हा खो खोमध्ये फर्स्ट टाइम झाला आणि तो पण वर्ल्ड कपसाठी एवढी मोठी टुर्नामेंट होती त्यामुळे, आणि त्याचा फायदा आम्हाला खूप झाला. आम्ही त्या डेटावर खूप प्रयत्न केला. म्हणजे कॅम्प जरी आमचा फक्त वर्ल्ड कपच्या आधी एक महिना लागला असेल, पण आम्ही प्रो प्रोसेस पूर्ण ही सहा महिन्या आधीच तशी सुरू केलेली. आणि तसं बघायला गेलं तर आम्ही आधीपासूनच सारखं ग्राउंडच्या टचमध्ये होतोच की म्हणजे सारख्या मॅचेस होत्या, नॅशनल टुर्नामेंट होती, तर अशी आमची खो खोची होते. पण तशी सहा महिने आधीच आमची तयारी सुरू झालेली आणि त्या ह्याच्यावर मग आम्ही वर्ल्ड कपला आलो. आणि मी सांगेल की कॅप्टन म्हणून एक जबाबदारी मला अशी होती की सगळ्या टीमला एकत्र ठेवायचं होतं. आणि मला वाटतं की माझ्यातले ते बहुतेक गुण बघूनच त्यांनी मला ती दिलेली की म्हणजे खूप एक्सपिरियन्स होता आधीचा पण, आणि म्हणजे मी त्या गोष्टीसाठी ओळखला जातो असं मला वाटतं की टीम एक संघ कशी राहील आणि कोणामध्ये काय चांगले गुण आहेत ते जर कोणी डिस्टर्ब न होता ते चांगला प्रदर्शन कशी करू शकतील, की एखादा प्लेअर डाऊन असेल तर त्याला अप कसं करता येईल, त्याला मॉरली अप कसं करता येईल, त्याच्यातले चांगले गुण त्याला कसे सांगता येतील की तू काय करू शकतोयस आणि तू काय करतोयस. तर ते मला योग्य, त्यामुळे ते मला चांगल्या पद्धतीने करता पण आलं अख्ख्या टुर्नामेंट भर. आणि मी तेच केलं की आपला एखादा प्लेअर सर कमी खेळत असेल तर त्याला पुश करून, तुम्ही बघितलं असेल की वर्ल्ड कपच्या अख्ख्या मॅचेस दरम्यान सगळीकडे प्रत्येक मॅचला वेगवेगळा प्लेअर हा मॅन ऑफ the match किंवा मॅन ऑफ the म्हणजे डिफेंडर अटॅकर असेल. तर हे मला असं वाटतं की त्याच गोष्टीचं आहे की प्रत्येक जण इनिशिएटिव्ह घेत होता आणि माझं काम तेच होतं की जेव्हा आपण एवढी मोठी टुर्नामेंट खेळतोय तर सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे, तर ती आपण ट्रॉफी उचलू शकतो. आणि त्याच पद्धतीने मी करून पण घेतलं आणि आपण वर्ल्ड कप पण जिंकलो. आणि मला असं वाटते त्या गोष्टींमुळे.
क्रीडा क्षेत्रात जर करिअर करायचं असेल तर कुटुंबियांचं खूप मोठं पाठबळ आपल्या सोबत असणं गरजेचं आहे. तर याबाबत तुम्ही काय सांगाल, किती तुमच्या कुटुंबियांनी यामध्ये किती महत्वाची भूमिका बजावली तुमच्या संपूर्ण करिअरच्या दरम्यान?
हो, मला वाटतंय की लहानपणापासूनच, कारण प्रत्येक खेळाडू बरोबर एखादा कुटुंबामधले लोक उभी राहिली, स्वतःच्या फॅमिलीमधली जे तुम्हाला खूप प्रिय असेल, तर मला वाटतंय की खूप मोठी गोष्ट होऊ शकते. आणि त्याचं म्हणजे मोठं उदाहरण मी आहे. लहानपणापासूनच मला खेळासाठी कधी नाही नाही म्हणण्यात आलं. इवन म्हणजे नाही म्हणतापेक्षा मला फक्त गायडन्स देण्यात आला की तू अभ्यास करण्यामध्ये चांगला आहेस तर तिकडे पण तू करू शकतोस काहीतरी करिअर.
पण माझं असं होतं की नाही, मला खेळायचं पण नाही. आणि घरच्यांना पण वाटत होतं की तिकडे पण अभ्यास कर, कारण अभ्यासात तू चांगला आहेस. पण त्यांनी कधी मला असं म्हणले नाहीत की ग्राउंडवर जाऊ नको, की हा वेळ तू खेळायला देऊ नको, असं कधीच म्हणलं नाही, मला आठवत नाही. ते मला हेच नेहमी म्हणत राहिले की ग्राउंडवर जा, त्यासोबत तुला अभ्यास पण करायचा आहे, तुला म्हणजे शिकायचं पण चांगलं आहे. तर खेळासाठी त्यांचा सपोर्ट हा मला वाटतं की खूप मोठी गोष्ट राहिली. कारण माझ्या आईनी, माझ्या बाबांनी मला नेहमी की ग्राउंडवर मॅचेस असतील तरी जा. मी मला आठवते माझी बारावीची बोर्डाची एक्झाम होती, तेव्हा सुद्धा मी एक महिना आधी मी नॅशनल खेळून आलेलो तिथे, म्हणजे नॅशनलच्या टुर्नामेंटसाठी मी गेलेलो आणि मग मी येऊन एक महिन्यामध्ये परीक्षा दिली. मला वाटते की कुठलेही पेरेंट्स एवढी मोठी कधी रिस्क घेत नाहीत, शक्यतो बोर्डाची एक्झाम असेल, नाही तू खेळू नकोस, जाऊ नकोस असं म्हणतात. पण माझ्या घरच्यांनी कधीच केलं नाही. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला की करू शकतो हा, करेन, की करतो, तू तुला करायचंय ना तू खेळ. कारण माझा आनंद होता खेळामध्ये आणि तो आनंद मला मिळाला. आणि घरच्यांनी माझ्या ओळखलेलं की जर ह्याला तो आनंद मिळाला तर हा बाकी ठिकाणी पण चांगला नक्कीच इम्प्रूव्ह करेल. आणि तोच नेहमी मला त्यांनी सपोर्ट दिला. फायनान्शियली जरी घरची माझी एवढी परिस्थिती नसली, पण त्यांच्याकडं जे काय होतं ते त्यांनी मला पूर्णपणे द्यायचा प्रयत्न केला. इवन खाण्यापिण्यासाठी, डाएटसाठी त्यांच्याकडचा जो सोर्स आहे. आणि मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही प्रत्येक खेळाडूने आणि मुलाने पण लक्षात घेण्याची गोष्ट आहे की प्रत्येक जण असं मी म्हणू शकत नाही की खूप श्रीमंत असेल, खूप पैसे असतील, पण आपले आई वडील नेहमी जी म्हणजे त्यांनी ते शंभर काय मला वाटतं त्यांच्याकडे शंभर रुपये असतील तर ते आपल्याला सगळेच्या सगळे पण देत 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 असतात. तर त्यांचा तो मन महत्वाचं असतं की त्यांच्याकडे जे आहे ते ते सगळं देत आहेत. आणि मला त्याच पद्धतीने माझ्या घरच्यांनी दिलं, त्यांच्याकडे जेवढं होतं ते त्यांनी त्यांना द्यायचा प्रयत्न करा. मी पण कधी कंप्लेंट अशी नाही केली की मला एवढंच मिळालंय, बाकींना एवढं मिळतंय, म्हणजे मुलांना मला माहिती होतं. आणि तीच गोष्ट मला म्हणजे चांगली ठरली. घरच्यांचा सपोर्ट झाला, फॅमिलीमधनं सपोर्ट होता चांगला, हे खेळण्यासाठी कधी नाकार नाही, शिक्षण पण घ्यायचंच आहे हा एक मला हे होता घरच्यांकडनं की तुला शिकायचंय, आणि मी ते पण करू शकलो. तर ही मोठी म्हणजे माझ्यासाठी तरी घरच्यांच्या पाठिंब्यामुळे आणि त्यांच्यामुळे आज मी इथपर्यंत उभा आलो आणि करू शकलो इथपर्यंत. इवन माझ्या लग्नानंतर सुद्धा माझ्या बायकोनी भरपूर सॅक्रिफाईस म्हणता येतील ना, की मी भरपूर वेळा असं झालंय की भावांच्या वगैरे लग्नाला नव्हतो किंवा घरातल्या कुठल्या कार्यक्रमाला मी जाऊ शकायचो नाही, कारण ग्राउंडवर प्रॅक्टिसला असायचो. पण फॅमिलीनी पण माझ्या खूप मला नेहमी सपोर्ट केला. वाईफची जेव्हा ती प्रेग्नंट म्हणजे होती तेव्हा पण मी मॅचेसलाच होतो नॅशनल खेळायला. तर हे मला वाटते की सगळ्यांच्या सॅक्रिफाईस मधनं मिळून, म्हणजे ती चिडली भांडली पण शेवटी तिच्या सॅक्रिफाईसमुळे, त्यांच्या सॅक्रिफाईसमुळे मी आज हे करू शकलो असं मला वाटतं.
तुम्ही मगाशी म्हटलात की दोन हजार साली माझी खो खो खेळायला सुरुवात झाली. दोन हजार ते दोन हजार पंचवीस अशी पंचवीस वर्षांचं हे करिअर राहिलंय. या करिअरमध्ये नेमकी काय काय आव्हानं होती, काय सांगाल यावर?
अ, मला असं वाटतं की आव्हान हेच होतं की अ, एक तर पहिलं म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम्स, म्हणजे प्रॉब्लेम्स नाही म्हणता येणार, पण फायनान्शियल कंडिशन माझी खूप चांगली नव्हती पहिल्यापासून. तर काही गोष्टी होत्या, पहिल्यांदा व्यवस्थित होती, मग काही गोष्टी झाल्या की आम्ही फायनान्शियल क्रायसिसमध्ये थोडे फॅमिली आमची होती. बट ते आव्हान सुद्धा मी ओव्हरकम करून पुढे आलो. माझी पूर्ण वायकर फॅमिली, जे माझे काका आहेत, आत्या म्हणा, माझ्या मावश्या म्हणा, हे नेहमी पुढे आले माझ्यासाठी की माझं शिक्षण करायला फीज म्हणजे अफोर्ड होत नव्हत्या, भरपूर फीज होत्या तेव्हाच्या कॉलेजच्या, थोड्या होत नव्हत्या क्लासेस वगैरे. मग नेहमी फायनान्शियल ह्याच्यामध्ये त्यांनी सपोर्ट केला, मेंटली सपोर्ट केला, तू चांगलं करतोयस, तू कर, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. आईनी माझ्या, बाबांनी, म्हणजे ह्या गोष्टी केल्या. तर ही आव्हानं मला होती, पण थोड्या थोड्या वेळाने म्हणजे विश्वास सगळ्यांचा बसत गेला की हा करू शकतो. मी ती ओव्हरकम केली सगळी आव्हानं. परत जेव्हा मी पुढे आलो तर पहिल्या त्यानंतर एक अजून महत्वाचं होतं की खो खो हा आमचा फक्त नॅशनल लेवल पर्यंतचा गेम होता, तर तो इंटरनॅशनल नाहीये. तर मी ह्यासाठी किती वेळ देण्यात यावा आणि ह्यामध्ये किती अडकून राहावं, तर हे पण आव्हान होतं. पण माझ्या डोक्यात एकच होतं की मला तो अवॉर्ड मिळवायचा आहे आपल्या, कारण तो सगळ्यात मोठा अवॉर्ड होता असं मला वाटत होतं तेव्हाच्या वेळेसचा. पण मी जसा खेळत राहिलो आणि बघा म्हणजे आता मी वर्ल्ड चॅम्पियन आहे. मी तेव्हा कधी स्वप्नात पण विचार नव्हता केला सुरू करताना की मी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर कधी जाऊ शकेन. आणि कारण तेव्हा तो नव्हताच, कारण मी जेव्हा खेळायला सुरुवात केली तेव्हा खो खो हा फक्त नॅशनल लेवलचा खेळ होता. पण आत्ताचे येणारे दिवस मला वाटते की फ्युचर जनरेशनसाठी खूप मोठे राहतील, कारण ऑलिम्पिक्समध्ये पण गेम जातोय, एशियन गेम्समध्ये जातोय, खो खोचा वर्ल्ड कप तर होतोच आहे, दोन वर्षामध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप होतीये परत खो खोची. तर हे गेम सारखा तर रुटीन चालू राहील, कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप होतीये, तर हे कंटिन्यू गेम्स चालत राहतील. आणि येणाऱ्या काळात फ्युचर जनरेशनला खो खोचा जो खो खो प्लेअर स्कूलमध्ये खेळत असतो पण फक्त त्याला अपॉर्च्युनिटी आणि किंवा फ्युचर नाही म्हणून तो सोडत होता, तर तो मला वाटतं की इथून पुढे सोडणार नाही, कारण खूप अपॉर्च्युनिटीज खो खो या खेळातनं अख्ख्या जगाला तर आहेच, देशासाठी ओपन होतील असं मला वाटतं.
ज्यावेळी तुम्ही खो खो खेळामध्ये नेतृत्व करतात त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन तुम्ही तुमचे डिसिजन घेत असतात, निर्णय घेत असतात. याच अनुषंगाने माझा प्रश्न आहे की ज्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने दोन हजार एकोणीस वीस साठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने तुम्हाला सन्मानित करण्यात आलं, त्यावेळची तुमची भावना काय होती? खरं तर त्यासाठीच तुम्ही तुमचं हे संपूर्ण करिअर त्याकडे तुमचं लक्ष होतं सगळं.
अ, मला आनंद होता. माझ्या नेहमी म्हणजे मी लहानपणापासनं अ, शिवाजी महाराजांवर अ, वाचत आलोय खूप आणि मी त्यांनाच मेन म्हणजे आयडॉल म्हणून मानतो की त्यांचे विचार आणि मला काय करायला लागेल या खेळामध्ये, मी हे त्यांच्या विचारसरणीने चालतो की शिवाजी महाराजांनी ज्या नीती वापरल्या, म्हणजे युद्धाच्या वेळेस असतील, म्हणजे राज म्हणजे काय म्हणतात राजकारणाच्या बाबतीत असतील, ज्या काय म्हणतात आपल्या ज- म्हणजे जवळच्या मंडळींना हँडल करण्यासाठी असतील, तर अ, त्यासाठीच्या मी पूर्ण अभ्यास करत गेलो की त्यांनी कसं केलं असेल, त्यांनी काय केलं असेल, हा विचार नेहमी माझ्या डोक्यात होता. आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, पण अ, काय म्हणतात सिच्युएशन तीच आहे. म्हणजे त्यांच्या वेळेस युद्ध होती, त्यांच्या वेळेस त्यांना साम्राज्य हे करायचं, मग मी असं रिझेंबल करायचो की हे पण माझं साम्राज्यच आहे, हे खो खो माझं साम्राज्यच आहे.
येस.
जर मला ते वाढवायचं असेल, मला जिंकायचं असेल सगळ्या टुर्नामेंट, तर मला काय काय करायला लागेल. तर मी त्यांच्याकडनं पूर्णपणे इन्स्पायर झालो. ते वाचलं मी. परत मी भगवद्गीता पण वाचली भरपूर वेळा. आणि कधी काही मी असं थॉट्समध्ये म्हणजे माझं मेंटल डिस्टर्ब कधी मी झालो की होतच नाही होत कमी काही वाचून ह्या म्हणजे गीते गीतामध्ये, आणि मला वाटते दोघांचं तसं सेमच आहे, महाराजांची आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये जे सांगितलंय त्या गोष्टी थोड्या सेम वाटतात मला. तर मी त्या वाचल्या भरपूर आणि मग मी स्वतःला हँडल करू शकलो व्यवस्थित जे मला, आणि मग त्या पद्धतीने मी केलं. आणि जेव्हा मला तो अवॉर्ड मिळाला, मला म्हणजे खूप होतं की मी जे लहानपणी स्वप्न बघितलेलं ते पूर्ण झालं. म्हणजे माझ्या काय म्हणतात आनंद हा खूप होता मला त्या गोष्टीचा की जो लहानपणीचा प्रतीक ज्यासाठी वाढला, ज्यासाठी त्यांनी काही केलं, तर ह्या प्रतीकने ते करून दाखवलं असं मला वाटलं.
खो खेळाच्या वाढीसाठी आता सद्यस्थितीत नेमकं काय झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
खो खो खेळासाठी मला असं वाटतं की भरपूर साऱ्या स्पर्धा झाल्या पाहिजेत की ज्या मुलांना खेळायला मिळाल्या पाहिजेत आणि त्याला एक थोडंसं ग्लॅमर, जे मला वाटते की मीडियानी म्हणजे आपण सर्वांनीच त्याकडे लक्ष दिलं पाहिजे की एक कुठे दुर्लक्षित गेम एवढ्या दिवस सगळे म्हणत होते, पण नाही, तो आज मेन स्ट्रीम मध्ये येतोय. तर त्याला लहानातल्या लहान टुर्नामेंटला नेहमी थोडं ग्लॅमराईज दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की इन्फ्रास्ट्रक्चर खो खो साठी अजून थोडं वाढवलं पाहिजे, कारण खो खो हा येणाऱ्या काळामध्ये मॅटवर खेळला जाणार आहे, तर त्यासाठी मॅट्स थोडे अवेलेबल झालेले पाहिजेत प्लेयर्सला. कारण भरपूर प्लेयर्स मी भेटलो म्हणजे वर्ल्ड कपच्या आधी पण वर्ल्ड कपच्या नंतर पण, त्यांना मॅट्स अवेलेबल नाही होते, मग ते मातीत मातीत प्रॅक्टिस करतायत आणि मॅचेसला ते मॅट्सवर येत आहेत. तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मॅट्स अवेलेबिलिटी झाली पाहिजे भरपूर साऱ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये म्हणा, सगळ्या राज्यांमध्ये म्हणा, तर ती झाली पाहिजे. आणि एक खो खोला आपण दुर्लक्षित खेळाडू असं म्हणत होतो, पण तो आता नाही, तो येईलच. मला असं वाटतंय की मेन स्ट्रीम मध्ये येईल तो, आणि हे झालं पाहिजे, ह्या गोष्टी झाल्या पाहिजे.
इवन मला असं वाटतं की जॉब्समध्ये पण भरपूर सारे गोष्टी आल्या पाहिजेत त्यांना, की जॉब्स फॅसिलिटी मिळाल्या पाहिजेत त्यांना. ते जॉब्समध्ये फॅसिलिटी मिळाल्या की फ्युचर सिक्युअर होतं.
बरोबर.
ऑटोमॅटिकली पेरेंट्स म्हणायला लागतात की येस, तू खेळू शकतोस, तुझं फ्युचर सिक्युअर आहे. कारण अभ्यास करून पण पेरेंट्सचं तेच म्हणणं असतं की तुम्ही फ्युचर सिक्युअर करा. तर मला वाटतं की त्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
खो खेळाव्यतिरिक्त आता सध्या तुमचं काय म्हणजे काय करतायत नेमकं आणि आगामी नियोजन काय आहे?
खो खो खेळाव्यतिरिक्त सध्या तरी मी महावितरणमध्ये जॉब करतोय आणि मी काय म्हणतात फॅमिलीकडे लक्ष देतोय सध्या तरी, की काय करायचंय आता पुढे. आणि इन फ्युचर मी परत प्रिपरेशन करेल. आता बघा, माझा वर्ल्ड कप होऊन झालाय, पण मी कंटिन्युअसली टुर्नामेंट खेळतोय. मी आता पण उत्तराखंड येथे नॅशनल गेम्स खेळून आलो, तिथे पण आम्ही गोल्ड मेडल घेतले महाराष्ट्रासाठी. तर पुढे पण माझ्या त्याच टुर्नामेंट चालू आहेत. लगेच मार्चमध्ये आमची नॅशनल टुर्नामेंट आहे, तिथे पण आम्हाला महाराष्ट्राकडनं चांगला परफॉर्मन्स देऊन खेळायचे, जिंकायचे ती टुर्नामेंट पण. तर मी प्रॅक्टिसलाच लागेल परत एकदा, की हे मिळालेलं यश कितीही झालं मोठं आहे, आनंद नक्कीच करेल, पण पुढच्या येणाऱ्या मॅचेसकडे मी लक्ष देईन. आणि येणाऱ्या काळात वर्ल्ड चॅम्पियनशिप आहेत, कॉमनवेल्थ आहे, तिथे कसं मला चांगला परफॉर्मन्स करून असंच भारतासाठी मेडल आणता येईल त्याचा विचार करेन.
एक शेवटचा प्रश्न, अ, तरुणाईमध्ये ज्यावेळी क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं असतं, क्रीडा क्षेत्रात असलेल्या अनिश्चिततेमुळे तरुणाई त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात त्याची चूज म्हणजे निवड करत असते. खरं तर भविष्याच्या निश्चितीसाठी सरकारी नोकरीला म्हणजे नोकरीचा पर्याय स्वीकारला जातो, मात्र तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने क्रीडा क्षेत्रात आलं पाहिजे, यासाठी तुम्ही तरुण तरुणींना काय संदेश द्याल?
मी एवढं सांगेल की अनिश्चितता सगळीकडे असते, अनसर्टनिटी. कारण तुम्ही अभ्यास करून तुम्ही त्याच लेवलचा जॉब मिळवाल असं वगैरे काही नसतं. आणि म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती आनंद, ती तुम्हाला ऊर्जा देत असते. तुम्ही साईड बाय साईड दोन्ही गोष्टी केल्याच पाहिजेत, की अभ्यास किंवा तुमचा नेहमी दोन ते तीन प्लॅन्स तयार पाहिजेत. मी जेव्हा खो खोसाठी स्वतः खेळत होतो तेव्हा माझा दुसरा प्लॅन पण तयार होता की मला काही गोष्टी करायच्या, त्यामुळे मी शिकत पण होतो. म्हणजे एक मी पॅशन म्हणूनच खो खो <coughs> चूज केलेला, तर मी मला दुसऱ्या पण गोष्टी करायच्या, त्यामुळे तो बी प्लॅन माझा तयार होता. तर तरुणाईने पण तेच करावं की स्वतःची पॅशन नेहमी जपावी. भले तुम्ही खो खो खेळत असाल अजून ती खेळत राहावं आणि त्याच्यासोबत तुम्ही म्हणजे तुम्हाला जे फ्युचर करायचं त्यामध्ये लक्ष द्यावं. पण मला वाटतं येणाऱ्या काळात खो खो मध्ये जी लीग्स पण सुरू होती, जी नॉन क्रिकेटिंग लीग मध्ये हायेस्ट टॉप टू मध्ये आहे आता, तर ती पण तुम्हाला होऊ शकते. तुम्ही गव्हर्नमेंट जॉब्सच मिळवला म्हणजे तुम्ही खेळू शकता असं नाही होत. तर तुम्ही त्या लीगमधनं सुद्धा तुमचे काही पैसे असतील त्यावरनं तुम्ही काही बिझनेस आयडियाज वगैरे तुम्ही करू शकता, जे तुम्हाला फायनान्शियल सपोर्ट होईल आणि तुम्ही तुमचं पॅशन क्रिएट करू शकता. पण एक गोष्ट आहे, स्पोर्ट्समध्ये तुम्ही कंटिन्युएशन राहणं फार महत्वाचं आहे. तुम्ही काय म्हणतात, खेळत राहणं, करत राहणं, जोपर्यंत ती गोष्ट मिळत नाही तोपर्यंत करत राहणं ही महत्व खूप, नाहीतर कसं आहे तुम्ही नॉर्मल लाईफमध्येच राहाल.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिलात आणि दिलखुलासपणे तुमच्या संपूर्ण करिअर बाबत आमच्यासोबत अनेक साऱ्या गोष्टी शेअर केल्या, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते भारतीय पुरुष खो खो संघाचे कर्णधार प्रतीक वायकर.
येस.
त्यांनी आपल्यासोबत सविस्तरपणे संवाद साधलाय आणि त्यांचं स्वतःचं करिअर कसं राहिलंय याबाबतही त्यांनी माहिती दिली आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.